जास्त दुध हे नमस्कार मित्रांनो आज आम्ही भेटायला दत्तात्रय हो यांना यांचा गायचा आणि म्हशीचा गोटा आहे तर आपण जाणून घेऊया की हा दुग्ध व्यवसाय करण्यासाठी काय मेहनत लागते काय अडचणी येतात अगा बघू वगैरे आपल्या गावामध्ये पण भरपूर ठिकाणी आपण अशा प्रकारचे नंदी गाय बघतोय खासियत काय दुधाला चांगली शांत असतात दुधासाठी चांगली हो कण चांगला असतो दुधाला फॅट चांगली असती आणि हौसणी घेतो असे गोमाता मानला जातो गोमाता एक नंबरची गोमाता तर अजून आपण वेगवेगळ्या प्रकारची आपण इथं गायी पाहूया ही गिर गायची गिर जातीची गाय एकदम शांत गाई तेवढीच आफाट असतात हो त्यांना त्रास दिला तर त्या मारतात बी काय चार चार पाच पाच लिटर बीड एका टायमाला चार पाच सांभाळून हा सांभाळावं व्हावा लागतात तशा त्या गिरगाई जास्त दूध देते का इकडची नंदी नाही गिरगाई जास्त दूध देते सगळ्या टॉपला गिरगाय दुसरा असतो आपण म्हणतो ना त्रास बीड केलेलं गाय आहे त्यांच्या ही कोणती गावरान गाय आहे ही अच्छा ही गावरान एक नंबरची गावरान गाय आपली किलारी साखी शंकर दिसतात हो गावरानच खिलारी गावरान किलारी आणि हौसामुळे सगळं पाहतो मी सगळ्या दिसतात त्या मला आहे जनावर पाळायची किंवा छान ठेवायची जर्सी आणि गिरच जर्सी आणि बाप गीर होता अच्छा आणि आई जर्सी होती त्याच्यातून ही पायद झालेली अशी थोक एकदम दणकट गिर आणि जर्सी जर्सी गायचं मिक्सर मिक्स मध्ये ही पायदे ही दूध आठ लिटर काय मला तर आता तुमच्याकडे गिर गाय नंदी गाय आणि हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे सगळ्याच्या ओळखीचे गाय तर ही होस्टेल प्युअर जर्सी प्युअर जर्सी हो हिच्या दुधाच नऊ ते दहा लिटर टायमाला दूध असतं अच्छा दुधाला छान एकदम शांत गायी सांभाळण्या आवड असत त्यांचं त्यांच्या साडांना ते मर्सिडीज होतं सडांच्या बाबतीतले संभावून ह्या गाईला म्हणजे जास्त रोग हो हा रोग असतात त्या गाईला जेवढं दूध देणारी गाई तेवढं रोगाचं प्रमाण जास्त असतं